काळातल्या दंगली पहा, मागच्या काळामध्ये दंगली पहा, दोन हजार चौदाच्या अगोदर जातीय दंगली पहा, आणि ह्या दोन हजार चौदा ते चोवीस ह्या जातीमधल्या दंगली पहा, एकही दंगल या देशभरात घडली नाही जाते. हे देशाला भूषण होतं. पण अनेक मुसलमान मतदारामध्ये हे कुठं तर तुम्ही आणि मी समजून सांगायला कमी पडतं. त्यांचं बरोबर आहे, निवडणुकीमध्ये सगळे अस्त्र वापरावे लागतात, खोटी नाटी दबाव, म्हणजे तन मन धन सगळं सगळं वापरावं लागतं. मला कधी कधी आठवतंय, मलाही स्वतःला आठवते, दोन हजारची निवडणूक, नऊची निवडणूक आपल्याला आठवत. काय होणार होतं आपल्या माढा मतदारसंघाचं आठवतंय का? काय काय होणार होतं? झाली बारामती ना, छान झाली बारामती ना आपली. हे खोट रेटून दुसरं प्रामाणिकपणे आपण चर्चा करू. त्यावेळेस सगळ्यात जास्त बोगस मतदान कुठं झालं असेल तर माढा विधानसभा, म्हणजे माढा लोकसभेमध्ये झालंय. मी स्वतः फिरलेला आहे त्यावेळेस. पण निवडणुकीसाठी त्यांचं बरोबर आहे, आम्ही हे करणार ते करणार. आता मला सांगा, आम्हाला हे कळायला पाहिजे की ज्या नेत्यांनी नऊ हजार दोन हजार नऊ ला कशाचं काय करून देतो म्हणायला, त्या नेत्याचा चेहरा कसा करू शकतो? जर नेताच करू शकत नसेल तर चेहरा कसा करणार? हे आम्ही सांगितलं का कधी? डोक्यात सुद्धा आपल्या आलं नाही. का आलं? दोन हजार नऊ ला नेत्याने आपल्याला सांगितलं की बारामती टाईप मी माढा मतदारसंघ करणार, त्यातला एक तरी पार्ट, एक तरी पार्ट. आणि त्याच माणसाला त्याच्याच चेहऱ्याला, चेहराच की त्यांचा. हं. मग मला आपल्याला सांगायला यायला पाहिजे होतं, अरे ज्या नेत्यांनी बारामती करतो म्हणून भूलथापा मारून आमच्याकडून मते घेतली, त्या नेत्याचा चेहरा हे काय करणार या माढा मतदारसंघाचं? हे आम्ही कुठे कमी पडलो असं. सगळ्यात महत्वाचं आमचं सुरू होतं ते संविधान.